बावीस तारखेला भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे, एम I D C मैदान कोरेगाव, सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा बावीस तारखेला. आणि पाच तारखेला भव्य दिव्य दुसरा बैल मैदान एम I D C मैदान कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. बावीस ला ओपनचं मैदान आहे, एक तारखेला एम I D C ला आदत मैदान आहे आणि पुन्हा पाच तारखेला एम I D C ला दुसरा बैल मैदान आहे. सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे बावीस तारीख, एक तारीख आणि पाच तारखेला.
एक नंबर तासावरती आतूर घेऊन उभा राहिलेले बोला आतुरवाले.
आजच्या या नऊ बाराच्या आखाड्यात राकेश गाडगे उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत.
वळा नऊ बाराच्या मैदानातला फायनलचा फेरा वळा. कोण होणार एक लाख रुपयाचा मानकरी? फक्त काही क्षणाचा अवधी. महाराष्ट्र केसरीचं नऊ बाराचं मैदान खटावकरांचं. परंतु या ठिकाणी बैलगाडी मालकांची चुळबुळ चालू आहे. तुझी पुढं का माझी पुढं? फक्त या ठिकाणी पट्टीचा या ठिकाणी शिस्त लागायला लागली, त्यामुळे या ठिकाणी गाड्या व्यवस्थित सुटायला लागल्या. कोण कॅमेऱ्याच्या पुढे खाली उभं राहणार? काळा टी शर्ट कपडे होणार विठ्ठल. हा तुम्ही तुम्ही या मागे या. हा तुम्हाला तर म्हणतो कॅमेऱ्याकडे बघू नका, या माग. कारण बऱ्याच जणांना वाटतं आम्ही खाली, खालचं काय दिसत नाही. खाली सुद्धा कॅमेरा आहे, खाली कॅमेरा, तिकडे आडेल त्या साईडला दोन साईडला दोन कॅमेरा आहेत आणि वरचा ड्रोन आहे. सगळं ऑनलाईन झालं. घर बसल्या या ठिकाणी मैदान पाहिला आणि या ठिकाणी आनंद मिळायला या ठिकाणी मिळायला लागला. तिसरी लाईफचे सर्वेसर्वा पवन यादव जिथं मैदान तिथं पोहोचायला लागले. तिकडे पड्याला एस टी वाले या ठिकाणी क्लिअरिटीचा बादशाह म्हणून त्यांची ओळख. वळा फायनल, वळा फायनल सुटण्यासाठी सज्ज झाला. गाड्या सुटण्यासाठी सज्ज. पिंपळेश्वर संघटना खटाव आयोजित भव्य आणि दिव्य असं नऊ बाराचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सज्ज. एक नंबर तासाला पुढे पुढे जाणार. अय माझा हाताची घडी पायाची घडी घालायला लागली. गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. नसीब नसीब की बात है. पहिल्या पडता ड्रायव्हरचा चान्स पण आता
चौघात काटा लढत झाली. गोल झाला. प्रथम क्रमांकाचा मानकरी काही क्षणाचा अवधी निकाल येण्यासाठी फक्त काही क्षणाचा अवधी पंचांचा निर्णय अंती.
एक केला एक यावेळी पण एक केला ना.
बैलगाडी मालक लक्ष द्या. बारा तारखेला आझाद बैल मैदान आहे मौजे अंगापूर सुवर्ण संधीधर याचं ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. तेरा तारखेला मौजे चोराडे तालुका जिल्हा सातारा एक आदत एक बैल मैदान याही मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. चौदा तारखेला पुजारवाडी दिघंची.
लढत झाली डोळ्यातलं पारणं फेकणारी. कोण झाला एक नंबरचा मानकरी? आड्याल बाळू पड्याल दिलीप राणा. लढत झाली.
चौदाला मौजे मलोडी तालुका जिल्हा सातारा आदत बैल. पंधराला वणीकरण कुमटे दुसरा. पंधराला मौजे वडूज तालुका जिल्हा सातारा दुसरा बैल मैदान वडूज फाटीवरती. सतराला वडकीचं भव्य दिव्य ओपनचं दत्त जयंतीचं जुना आणि पारंपरिक मैदान. अठराला मौजे पेडगाव पटेल तालुका खटाव जिल्हा सातारा एक आदत एक बैल मैदान. अठरा तारखेला मौजे दसगाव तालुका जिल्हा सातारा एक आदत एक मैदान. अठरा तारखेला दोन मैदानात आदत बैल. एकोणीसला नागोबा केसरी मौजे म्हसवड तालुका माण जिल्हा सातारा. एकवीसला पुन्हा फौजी पॅटर्नला चोराडला दुसरा बैल मैदान. बावीस तारखेला एम I D C मैदान कोरेगाव. आणि ज्या मैदानाच्या अखंड महाराष्ट्राला हिंदुस्थानाला वाट बघत असतो असं ओरिजिनल हिंद केसरी किताबाचं पुसेगावकरांचं मैदान सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस
होय, कोण आलं?
आणि एकतीस डिसेंबरला चोराडीला पुन्हा एकदा.
कोण आलं? ते ना.